नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण एक प्रसंग पाहणार आहोत. हा प्रसंग आहे श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजां म्हणजेच टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील. आपण यातून काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत आलो आहोत, याही पुढे करणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. कुरुंदवाडहून निघण्यास महाराजांना संध्याकाळ झाली. तेथून जवळच कुरुंदवाडच्या वाडीमध्ये श्री दत्तप्रभूंची म्हणून बडू पुजारी यांची फुलबाग आहे. या फुलबागेतूनच सर्व फुलं नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणावर वाहिली जातात. इतर कुठलीही फुलं चरणावरती पादुकांवरती वाहिली जात नाहीत. या वाडीमध्येच त्या मळ्यातच त्या रात्री महाराजांनी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी त्या मळ्यातच भिक्षा करून महाराज पुढे निघाले. पुढे तेरवाड येथील श्री मुक्तेश्वराच्या मंदिरात जाऊन पोहोचले. त्या दिवशी तेथे मुक्काम केला व तेथेच बाळाबुवा तेरवाडकर यांच्याकडे भिक्षा घेऊन नंतर ते आणखी पुढे निघाले. त्या दिवशी संध्याकाळी सदलगे या गावात विठ्ठल मंदिरात महाराज येऊन पोहोचले. रात्री येथील मंडळीने महाराजांच्या पुढे तालासुरामध्ये भजन केले. सर्व मंत्रमुग्ध झाले होते. त्यावेळी एका गृहस्थाने नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची या रूपा पांडुरंगा हा तुकाराम महाराजांचा अभंग म्हटला. या अभंगाचा शेवट असा होता: तुका म्हणे जेथे नाही मी तू पण, स्तवावे ते कवणे कवणा लागी. हा ऐकत असतानाच महाराजांचे देहभान नाहीसे होऊन त्यांना तेथेच समाधी लागली. 3 तासांनी समाधी उतरल्यावर सर्व मंडळींना प्रसाद दिला. अभंग म्हणणाऱ्यास नारळ प्रसाद देऊन महाराज म्हणाले, तुकाराम साधूंची योग्यता फार मोठी आहे. ती त्यांची अभंगवाणी कानावर पडताच अनुभव येऊ लागतात. ही महाराजांची वाणी ऐकून महाराजांची गुणग्राहकता केवढी मोठी आहे हे सर्वांना तेथे कळून चुकलं. त्याप्रमाणे सदलग्याचा कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या दिवशी महाराज तेथे भिक्षा घेऊन मल्लिकवाड येथे वेदगंगेच्या तीरावर येऊन पोहोचले. तेथपर्यंत वाडीतील काही मंडळी बरोबर होती. बाळासाहेब कुरुंदवाडकर प्रत्येक मुक्कामावर लागेल ती कमी जास्त व्यवस्था करण्याकरता स्वतः जातीने हजर असत.
वाडीला शतश्लोकी म्हणजेच सप्तशती गुरुचरित्र सांगण्यास महाराजांनी सुरुवात केली होती. ती येथ पर्यंत ते सांगत होते आणि वेदगंगेच्या तीरावरती त्यांनी ती पूर्ण केली. नंतर सर्व मंडळीस तेथून परत फिरण्यासाठी महाराजांनी आज्ञा केली. मग मात्र सर्व मंडळी तेथून माघारी फिरली. जेथे जेथे महाराज जात तेथील देवीची, नदीची स्तुती करून ते पुढे जाण्याचा नेहमी नियम करत होते, स्तुती करत होते. ही सर्व स्तोत्र महाराजांच्या स्तोत्रादी संग्रहात आलेली आहेत. तेथून पुढे हिरण्यकेशी नदीच्या तीरावर संकेश्वर ही गावं करीत शृंगारपुरावरून महाराज कंगेरी या गावी येऊन पोहोचले. तेथे चिदंबर दीक्षित महाराज यांचे मोठे स्थान आहे. कर्नाटकात पेशवाईच्या काळामध्ये चिदंबर दीक्षित म्हणून मोठे सत्पुरुष होऊन गेले. हे शिवभक्त होते. महाराजांनी येथे चिदंबर दीक्षित यांच्यावर संस्कृत व प्राकृत मध्ये स्तोत्र केले. येथे असलेले गोव्यातील रामचंद्र कामत यांनी भक्ती उत्पन्न होण्यासाठी सुलभ उपाय कोणता असे महाराजांना विचारले. त्यावेळी महाराजांनी तो उपाय म्हणजे फक्त नामस्मरण हेच असल्याचे सांगून त्याचे विधानही कामत यांना सांगितले. याच नामस्मरणाच्या जोरावर रामचंद्र कामत यांनी पुढे गुरुचरित्र लिहिले. पहा, परमपूज्य शिवोमतीर्थ महाराज म्हणतात, तसे ईश्वर जगात सर्वत्र आहे असं नेहमी आपण मानतो, नाही का? तेव्हा तो कुठे सगुणात असतो तर कुठे निर्गुणात असतो, तर कुठे भक्ताच्या चित्तामध्ये त्याच्यावर झालेल्या संस्काराच्या आधाराने क्रियाशील झालेला असतो. तेव्हा सुद्धा तो भक्त त्याचे स्वरूप सगुणातच बघत असतो, बरोबर ना? आता पहा, एखादा विद्यार्थी जेव्हा अभ्यास समजून न घेतल्याशिवाय पुस्तक डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करावयास लागतो, त्यावेळी त्याची फक्त दृष्टी त्या पुस्तकावरती असते. कधी तो तोंडाने बडबडतही असतो, परंतु त्याचं चित्त मात्र तेथे नसतं. त्याचप्रमाणे काही साधक भक्ती न समजताच जेव्हा उपासनेला प्रवृत्त होतात, उपासना करतात, त्यावेळेला ते आपला वेळ व्यर्थ घालवत असतात. खरं म्हणजे भक्ती ही भक्ताच्या मनस्थितीची एक स्थिती आहे, बरोबर ना? भक्ताची मनस्थिती भक्ती रूपात प्राप्त होण्यासाठी गीतेच्या 12व्या अध्यायात भक्ती योग सांगितलेला आहे.
पण एक लक्षात घ्या, खरं म्हणजे भक्ती योगात कुठेही पूजा पाठ, भजन, कीर्तन, उपासना, तापास, पारायण याचा कुठेही उल्लेख आलेला नाही. भक्त अनासक्त होऊन केलेल्या कर्माला महत्त्वपूर्ण अशी मान्यता गीतेने दिलेली आहे. भक्तियोगात स्थिर चित्त असलेला भक्त सदैव ईश्वर ध्यान चिंतनात प्रेमभावनेत लीन झालेला असतो, मग्न असतो. अशीच अवस्था भक्तियोगात सर्वोच्च अशी मानली गेलेली आहे. परमेश्वराची भक्ती करणाऱ्यांमध्ये दोन भक्त असतात. तसं बघितलं तर भजन करणारे, पठण करणारे सर्वजण हे स्वतःला भक्तच म्हणवतात, खरं आहे ना? पण खरं म्हणजे भक्त व भावयुक्त भक्त, ज्याला आपण ईश्वराचा प्रिय भक्त म्हणू, असे दोन भक्त पाहावयास मिळतात. कोण? भक्त आणि प्रिय भक्त. आता या दोघांमध्ये खूप मोठा फरक असतो. पहा, भक्त भगवंताचा आधार घेऊन चालतो. हा आधार कधीही डळमळू शकतो, कारण भक्ताने भगवंताचा हात धरलेला आहे. थोड्याशा द्विधा मनस्थितीत सुद्धा हा भक्त मार्ग बदलतो. भक्त आपल्या स्वप्रयत्नाने भक्तिरूपी मार्ग चालण्याचा प्रयत्न करत असतो, ते सुद्धा सावधपणाने पावले टाकीत आपल्याला हवं तसं तो मार्गक्रमण करतो. या भक्तामध्ये भक्तीचा अहंकार निर्माण होण्याची दाट शक्यता असते. परंतु प्रिय भक्ताचा हात हा परमेश्वराने पकडलेला असतो. त्याला परमेश्वर हाताला धरून मार्गावरून पुढे नेत असतो, कारण प्रिय भक्ताच्या मनात समर्पण भाव असतो. अशा भक्ताला भगवंताच्या कृपाप्रसादाचा अनुभव अंतरंगात येत असतो. हाच कृपाप्रसाद म्हणजेच भक्ती मार्गातील अल्हादिनीची क्रियशीलता. ही क्रियशीलता भक्ताला भगवंताचा प्रत्यक्ष आधार प्राप्त करून देत असते आणि हीच अल्हादिनी शक्ती जागृत व क्रियाशील झाल्यावर भक्ती ही सगुण भक्ती होते. अल्हादीन शक्ती म्हणजे प्रेम भावनेतून निर्माण झालेली भक्ती.
तेथे भक्त आनंदातच असतो, फक्त आनंद आणि आनंदच. तेथे मी तूपणाचे द्वैत सगळं संपलेलं असतं. खरे तर हा प्रिय भक्त सुरुवातीला तसं पाहिलं तर कोणता ना कोणत्या तरी प्रतिकात्मक किंवा कोणत्या तरी प्रतीकाच्या आधारावर भावनात्मक होऊन कल्पनेच्या आधारावर त्या ईश्वराला सगुण रूपात आणण्याचा प्रयत्न करीत असतो. लक्षात घ्या. परंतु तो जेव्हा पूर्णपणे समर्पित होतो तेव्हाच अल्हादिनीची क्रियाशीलता त्याला अनुभवायला येते. आणि ही क्रियाशीलता अनुभवल्यावरच भक्त खऱ्या अर्थाने प्रिय भक्त होण्याची शक्यता असते. तो प्रिय भक्त होत असतो. अल्हादिनीची क्रियाशीलता ही सगुण भक्ती आहे. सामान्यतः व्यवहारात सगुण भक्ती म्हणजे अशी मानली जाणारी भक्ती आहे की ती प्रसार माध्यमातून प्रचार करणारी प्रतिकात्मक भक्ती असते. इतकंच प्रचार व्हायला पाहिजे, त्यात समर्पण भाव नसतोच मुळात. परंतु अल्लादीनच्या क्रियाशीलतेत मन, बुद्धी आणि अंतःकरण या सर्वाचा विकास होत असतो. भक्ताला जगाच्या व्यवहारापासून दूर ठेवलं जातं. इंद्रिय आणि मन यांच्यावर संयम घातला जातो. ही भक्ती जगात प्रसन्न राहायला शिकवते, दुसऱ्यांना आनंद द्यायला शिकवते. ही भक्ती कर्मापासून आरंभ होऊन कर्माचाच प्रभाव समाप्त करत असते. चित्ताचे समस्थितीत ती निर्माण करत असते. खूप पूजा पाठ करून अशी ही चित्तावस्था नसेल तर भक्ती म्हणता येईल का हो? पण अशी ही भक्ती, अशी ही अल्हादिनीची क्रियाशीलता मात्र फक्त नामस्मरणातून, आचरणात आलेल्या समर्पणातून निश्चित येऊ शकते. लक्षात घ्या, हेच लक्षात ठेवा की ती क्रियाशीलता फक्त नामस्मरणातूनच येते. असो, नंतर पुढच्या प्रसंगाकडे वळूया. इथंच थांबू. Gurudev दत्त.